नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, sulbhacancook या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण लसूण मेथी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे तेही पाहून घेऊयात आपण. चला तर आपण साहित्य सगळं आपण एकदम तयारी करून घेऊयात आता. त्यासाठी पहिले आपल्याला कांदा, टोमॅटो, शेंगदाणे, dhalga, तीळ, धनिया पावडर, हळद, गरम मसाला, लाल तिखट, बारीक चिरलेला लसण आणि उभा चिरलेला लसण एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. मी आता इथे एक तवा घेतलेला आहे, त्यावरती शेंगदाणे भाजतीये. शेंगदाणे आता त्यामध्येच आपण dhalga घालूयात, तोही छान भाजून घेऊयात. शेंगदाणे आणि dhalga भाजायला थोडा वेळ लागतो, म्हणून अगोदर हे दोन्ही गोष्टी घालून घ्यायच्या आणि मग हे जरा भाजत आलं की मग याच्यामध्ये तीळ घालायचे. तीळ पटकन भाजतात कारण तवा गरम झालेला आहे ऑलरेडी. तुम्ही बघताय आता मी इथे तीळ घातलेले आहेत आणि आता हे छान भाजून घ्यायचं. तीळ तडतडायला लागले की आपण हे एका दुसऱ्या प्लेटमध्ये ट्रान्सफर करूयात आणि ते बारीक करून घेऊयात. तुम्ही एकदा अशी भाजी, मेथीची भाजी करून बघा, खूप आवडेल, नक्की आवडेल तुम्हाला, कारण खूप टेस्टी होते. खूप काय म्हणतात त्याला, हेल्दी पण आहे. त्याच्यामध्ये आपण तीळ घालतोय, शेंगदाणे घालतोय, dhalga घालतोय. आता आपण काय करूयात, हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. काढून घेतल्यानंतर याला थंड व्हायला ठेवून देऊ, साईडला ठेवून देऊ आणि थंड झाल्यानंतर हे बारीक करायला घेऊयात. आता आपले तीळ, शेंगदाणे आणि dhalga भाजलेला जो आहे तो छानपैकी थंड झालेला आहे, त्याला आपण बारीक करून घेऊयात. फर्स्ट आपण त्याची पेस्ट म्हणजे काय कुट्टा बनवून घेऊयात, जसं आपण दाण्याचा कुट्टा बनवून घेतो तसं. त्यामध्ये नंतर थोडं पाणी घालायचं, एक कपभर पाणी घालायचं. एक कपभर पाणी घातल्यानंतर त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आणि ती साईडला ठेवून द्यायचं. आता आपण तुम्ही बघू शकता इथे मी खूप छान बारीक मेथी कट करून घेतलेली आहे. आता आपण काय करूयात, मी मेथी सगळं साहित्य आता आपण बाजूला ठेवूयात, कारण आपली आता सगळी तयारी करून झालेली आहे. एक कढई घेऊयात, त्या कढईमध्ये तेल घालायचं. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यात जिरे घालून घेऊ आपण. जिरे थोडेसे भाजले की त्याच्यामध्ये आपण बारीक कट केलेला जो लसण आहे आपला तो घालून घेऊयात. म्हणजे काय होतं, लसण आता छान भाजून घेऊ ॲक्च्युअली आपण. लसण मस्तपैकी भाजून घ्यायचा. बारीक चिरलेली मेथी आहे ती आता आपण इथे याच्यामध्ये घालून घेऊयात, कारण आता लसण आपला लसण गोल्डन कलरचा होईपर्यंत आपण भाजून घेतला होता. त्याच्यामध्ये आता एकदम बारीक चिरलेली जी मेथी आहे ती याच्यामध्ये घालू आणि आपण मस्त भाजून घेऊ तिला अगोदर.
तुम्ही आता पाहू शकता इथे मेथी आपली आता भाजत आली आहे बऱ्यापैकी. मेथी छान ॲक्च्युली अगोदरच शिजवून घ्यायची, पुन्हा जास्त आपल्याला शिजवायची गरज पडणार नाही म्हणजे. आणि याच्यामुळे काय होतं, कडवटपणाही कमी होऊन जातो आपल्या मेथीचा खूप. ही भाजी ना तुम्ही ज्यावेळेस बनवाल त्यावेळेस तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा की खरंच मेथीच्या भाजीसारखी लागते का म्हणून. म्हणजे कडू कसलीच लागत नाही ही भाजी ज्यावेळेस आपण बनवतो, कसलाच कडवटपणा ह्या भाजीमध्ये राहत नाही. तर फक्त त्याला प्रोसेस फॉलो करावी लागते प्रॉपर बघून किंवा म्हणा ती भाजी बनवावी लागते, म्हणजे मग ते कडवटपणा राहत नाही. आणि भाजी आपली आता छान भाजून झाली आहे, ती आपण आता काढून घेतली आहे दुसऱ्या भांड्यामध्ये. परत ती कढई ठेवायची, त्याच्यामध्ये तेल घालायचं. आपण बारीक चिरलेला कांदा आहे तो बारीक चिरलेला कांदा त्या तेलामध्ये घालायचा. आपल्याला परत जिरे वगैरे घालायची गरज नाही आहे, लसणही घालायची गरज नाही आहे. छान कांदा गोल्डन कलर होईपर्यंत भाजून घ्यायचा. तुम्ही आता इथे पाहू शकता आपला कांदा छान भाजलेला होता गोल्डन कलरचा. त्याच्यामध्ये आता आपण टोमॅटो घालतोय. टोमॅटो आणि कांदा छान एकदम मऊ, आत्ता टोमॅटो व्यवस्थित शिजलं पाहिजे, याच्यामध्ये व्यवस्थित शिजवून घ्यायचं टोमॅटो. आणि आपण आता टोमॅटो शिजल्यानंतर त्याच्यामध्ये सगळे मसाले घालायचे. आता आपला इथे टोमॅटो आणि कांदा छान भाजून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता सॉफ्ट झालं आहे एकदम. आता याच्यामध्ये आपण मसाले घालून घेऊयात. 1 चमचा लाल तिखट आहे, हे लाल तिखट ॲक्च्युली बेडगी मिरचीचं आहे. 1 चमचा धनिया पावडर, अर्धा चमचा हळद, परत गरम मसाला, 1 चमचा गरम मसाला. आता आपण ह्या मसाले घातल्यानंतर हे छान भाजून घेऊयात. मसाले चांगले भाजले पाहिजेत, त्याची काळजी घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आता आपण 1 चमचा काय बोलतात घाटी मसाला घातलेला आहे. आता हे छान भाजून घेतलं आपण सगळं. आणि मग आपण जी पेस्ट तयार केली होती शेंगदाणे, dhalga आणि तिळाची, ती पेस्ट आता आपण त्या मसाल्यामध्ये घातलेली आहे. याला छान हलवून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये जरासं आपलं पेस्टचं ते राहतं तर त्याच्यामध्ये परत पाणी घालायचं. ते परत आपण त्या मसाल्याच्या ह्याच्यामध्ये याच्यामध्ये घालूयात आपण. आणि त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि याला छान 5 मिनटं शिजवून घ्यायचं. शिजवून झाल्याच्या नंतर ह्याचा जो कलर येतो ना, तुम्ही आता हळूहळू तुमच्या लक्षात येईल, जसा जसा आपण शिजत येईल शिजेल भाजी तसा तसा याचा इतका सुंदर कलर यायला लागतो ना, खूप छान कलर येतो. आता हे शिजलं 5 मिनटं आपण हे शिजायला ठेवून देऊयात. आता आपला इथे मसाला खूप छान प्रकारे शिजला आहे, खूप छान शिजला आहे. आता तो 5 ते 6 मिनटं आपण शिजवून घेतलेला आहे त्याला. तर त्याच्यामध्ये आपली मी जी मगाशी मेथीची भाजी शिजवून घेतली होती, म्हणजे परतून घेतलेली होती ना, ती भाजी आता याच्यामध्ये घालायची. छान हलवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकताय कलर खूप सुंदर आलेला आहे, खरंच कलर खूप छान आला आहे. हे मिक्स करायचं छान, याला अजून 2 मिनटं परत शिजवायचं. बघा कसं छान मिक्स होतं आता हे.
आणि आणखी एक 2 ते 3 मिनटं शिजवलं ना तरी भरपूर होतं. आता आपलं थोडासा थिकनेस आहे भाजीमध्ये, याच्यात थोडं आपण गरम पाणी घालून घेऊयात. मी ऑलरेडी करून ठेवलेलं आहे, ते मी याच्यामध्ये घालून घेते. मग ती भाजी आपली जी झालेली भाजी आहे ती आपण आता थोडी साईडच्या गॅसवरती ठेवली आहे. एक पॅन घ्यायचा, तडका पॅन, त्याच्यामध्ये 2 चमचे तूप घालायचं. 2 चमचे तूप घालून घेतल्याच्यानंतर आता आपण ह्याला छान गरम करून घेऊयात. आता आपण एकदम कडक गरम झालं पाहिजे. आपलं तूप छान गरम झालं आहे, त्यामध्ये मी लसण घालून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता एकदम छान भाजतोय तो. याला गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा हा लसण छानपैकी. आणि आपण जी भाजी बनवलेली आहे मेथीची, त्याला तडका द्यायचा. आता आपली भाजी शिजती आहे, त्यामध्ये आपण छान तडका देतोय, तुम्ही पाहू शकताय. आ हा हा हा, अरे वाह, काय स्मेल येते, वाव. नक्की करा, कमेंट करून सांगा कशी होती येते. आता तुम्ही हे विचारू नका की ही कशासोबत खायची. नान, बटर नान, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, चपाती, तंदूर, अगदी साधा सिंपल भात याच्यासोबतही तुम्ही ही भाजी खाऊ शकता. नक्की बनवा, कमेंट करून सांगा कशी झाली ती. Thank you.